अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth Maharaj की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वैशाख पौर्णिमा याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत आणि या दिवशी कोणता उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य याची कधीही कमी भासणार नाही असा उपाय बघणार आहोत. आणि भक्तांनो, जर आपण स्वामी भक्त असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे याचा लाभ सर्वांना होऊ शकेल. या दिवशी कोणते उपाय करायचे आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहणार नाही किंवा कुठलेही पैसे अडकले असतील तर ते परत मिळणार, तसेच कर्जाचे ओझे असेल तर त्या कर्जातून आपल्याला मुक्ती मिळेल. प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा हे चक्र चालूच असते. तर चला आपण आता याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर बघा भक्तांनो, या सृष्टीतील सर्वात बुद्धिमान, नशीबवान, बलवान जर कुठला जीव असेल तर तो मानव जीव आहे. आणि मानव जरी हुशार असला, बलवान असला, बुद्धिवान असला तरी पण आज सर्वात जास्त दुखी कोणी असेल तर तो मानवच आहे. आज हा मानव वेगवेगळ्या दुःखाने त्रस्त झालेला आहे. त्याच्या मागे एका पाठोपाठ संकटे अशी येत असतात आणि ही संकटे सुरूच असतात. तर अशी दुःखे आणि या संकटातून, या पीडांमधून सर्वांनी आपल्याला बाहेर पडावे असे वाटते आणि ही संकटे, पीडा या सर्वांनी या मानवाला घेरल्या गेले आहे. तर आता आपण बघूया की पौर्णिमेला नेमके कुठले उपाय करायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याचे पूजन आपल्याला या दिवशी करायचे आहे. त्यामुळे घरात सुखशांती लाभेल, तसेच घरातील नकारात्मकता निघून जाईल. घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहून घरामध्ये सर्वांच्या विचारात सकारात्मक विचारांची वाढ होताना आपल्याला दिसून येईल. तर आपल्याला या दिवशी उंबरठ्याच्या पूजनामध्ये उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. तिथे हळदी कुंकू वाहून, फुल अक्षता वाहून त्या उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या देवघरातील लक्ष्मीकारक वस्तू म्हणजेच जसे कवडे आहे, शंख आहे, लक्ष्मीची मूर्ती आहे, लक्ष्मीचे नाणे आहे, याची आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करताना अभिषेक करायचा आहे. पूजेमध्ये लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तूंचा आपल्याला उपयोग करायचा आहे, जसे की गुलाबजल, गुलाब अत्तर, गुलाबाचे फूल, कमळाचे फूल याचा वापर आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू जास्तीत जास्त आपल्याला वापरायच्या आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा प्राप्त होते. त्यानंतरचा उपाय म्हणजे या दिवशी आपल्याला प्रदोष काळात सत्यनारायणाची पूजा करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होईल. घरामध्ये जी कुठली अडचण असेल, धनधान्याची कमतरता असेल ती पूर्ण या पूजेने भरून निघते. तसेच यानंतर आपल्याला करावयाची सेवा म्हणजे करावयाचा उपाय म्हणजे ते आपल्याला श्री सूक्त याचे वाचन करायचे आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला श्री सूक्ताचे वाचन करायचे आहे, महालक्ष्मी स्तोत्र वाचायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल आणि आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर भक्तांनो, असे झालेले आहे वेगवेगळे आपण करावयाचे उपाय. तर आपण हे पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण आकारात असतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करणे, दान करणे, उपवास करणे लाभदायक असतं. तसेच वैशाख पौर्णिमा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण पूर्ण श्रद्धा भक्तिभावाने देवाची पूजा केल्यास आपल्याला त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळतात. व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी कायम राहते. काही उपाय आपण जर वरीलपैकी काही उपाय करून पाहिले तर त्याचं आपल्याला नक्कीच दुप्पट फळ मिळतं. तर स्वामी भक्तांनो, ही होती काही उपाय जी आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.